नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वेल्वेट ब्लाऊज कोणकोणत्या साडीवर घालू शकतो आणि तुमच्याकडे कोणत्या कलरचे वेल्वेट ब्लाऊज असायला पाहिजेत ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर पूर्वीच्या काळी वेल्वेट ब्लाऊजची फॅशन होती, पण आता परत तीच वेल्वेटची फॅशन खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. साडीवरचे ब्लाऊज ऐवजी वेल्वेटच्या ब्लाऊजची फॅशन चालू आहे. वेल्वेट ब्लाऊजला खूप शाईन असते, त्यामुळे ते खूप उठून दिसतात आणि कोणत्याही साडीवर वेल्वेट ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही नवीन पॅटर्नचे वेल्वेट ब्लाऊज स्टिच करून घ्या किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वेल्वेट ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. तर पहिला कलर आहे purple colour. Purple colour blouse. Purple colour हा ग्रीन कलर साडी असो किंवा ब्ल्यू कलरची साडी असो किंवा ग्रे कलरची असो किंवा येलो कलरची साडी असो, अशा कोणत्याही साडीवर तुम्ही नक्कीच घालू शकता किंवा एखाद्या कोणत्याही कलरच्या प्लेन साडीवर घालू शकता. पर्पल कलरच्या वेल्वेटचा ब्लाऊज जवळजवळ सगळ्या साड्यांवर घालू शकता. जर साडीवर खूप वर्क असेल तर प्लेन वेल्वेटचा ब्लाऊज घाला आणि जर साडी खूप वर्क नसेल किंवा साडी प्लेन असेल तर वेल्वेट वर्कचा ब्लाऊज फुल स्लीव्हचा असलेला ब्लाऊज नक्कीच छान दिसेल. डार्क कलरच्या साड्यांपेक्षा फेंट कलरच्या साडीवर वेल्वेटचे ब्लाऊज खूपच छान दिसतात. जसे की कॉटन साडी असेल, काठपदर साडी असेल किंवा नेट साडी असेल, अशा साड्यांवर वेल्वेटचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच घालू शकता. त्यानंतर दुसरा कलर आहे bottle green colour. Bottle green कलरचा वेल्वेट ब्लाऊज जवळजवळ सर्वच प्रकारच्या साड्यांवर घालू शकता. बॉटल ग्रीन कलरचा वेल्वेट ब्लाऊज हा दिसायला खूप सुंदर दिसतो, त्यामुळे तो कोणत्याही साडीवर सहज मॅच होतो आणि त्यामुळे अट्रॅक्टिव्ह लुक येतो. त्यामुळे तुम्ही बॉटल ग्रीन कलरचा वेल्वेट ब्लाऊज सुद्धा नक्की स्टिच करून घेऊ शकता. त्यानंतर तिसरा कलर आहे black colour. Black colour velvet blouse पण बऱ्याच साड्यांवर मॅच होतो. ब्लॅक वेल्वेट ब्लाऊज काठपदराच्या साड्यांवर सुद्धा खूप छान दिसतो. या तिन्हीपैकी कोणत्याही कलरचा एक ब्लाऊज तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टिच करून घेऊ शकता किंवा रेडीमेड सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून कोणत्याही साडीवर सहज मॅच होऊन जाईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा तुम्ही वेल्वेटचा मॅचिंग म्हणून घालू शकता. अशा प्रकारे प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवण्याची गरज नाही, तर तुम्ही कोणत्याही एका कलरचा वेल्वेट ब्लाऊज जरी स्टिच करून किंवा रेडीमेड मार्केटमधून घेतला तरीही तुम्ही कोणत्याही साडीवर घालू शकता.